नमस्कार मंडळी, Swatis kitchen katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, बाजारामध्ये भरपूर असे आंबे यायला सुरुवात झाली आहे. आज आपण याच आंब्यांचा वापर करून आंब्याची एकदम आगळी वेगळी आणि कमी वेळामध्ये तयार होणारी आंब्याची कुल्फी बनवूया. चला तर मग वेळ न लावता आपल्या ह्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आंब्याची कुल्फी बनवण्यासाठी आपण इथं आईस्क्रीम बनवून घेऊया. त्यासाठी इथं गॅसवरती एका पातेल्यामध्ये ठेवलेलं आहे अर्धा लिटर दूध. दूध तापलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं दूध मी इथे एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता दुधाला छान अशी उकळी आल्यानंतर यामध्ये टाकूया आपण 4 चमचे साखर. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. साखर टाकल्यानंतर पुन्हा एकदा चमच्याच्या साहाय्याने हे मिक्स करून घेऊया आणि दूध छान असं तापून घेऊया. त्यानंतर इथं वाटीमध्ये काढलेल्याच दुधामध्ये 1 चमचा व्हॅनिला फ्लेवर कस्टर्ड पावडर घेतलेली होती, ती ह्या दुधामध्ये मिक्स करून घेतली. आता वाटीमधील हे संपूर्ण दूध या पातेल्यामधील दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने असं सतत ढवळत छान असं शिजवून घेऊया. तर मध्यम ते मंद आचेवरती आपण गॅसवरती हे मिश्रण किंवा हे दूध शिजवून घेऊया अगदी 3 ते 4 मिनटं. तर बघू शकता मंडळी, आपलं हे मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं आहे आणि आईस्क्रीम बनवण्यासाठी जसं मिश्रण पाहिजे अगदी तसं हे दूध किंवा हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता या स्टेजवरती गॅस बंद करूया. हे मिश्रण थंड झाल्यानंतर किंवा हे दूध थंड झाल्यानंतर बघू शकता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकूया. बघू शकता हे मिश्रण अगदी घट्ट झालेलं आहे. आता एका ज्यूसरमध्ये हे मिश्रण टाकल्यानंतर ज्यूसरला फिरवून घेऊया 1 ते 2 मिनटं आणि सोबतच टाकूया इथं मी कलर वापरत आहे, चॉकलेटचा लाल कलर वापरत आहे. तर इथं लाल गुलाबी कलर टाकलेला आहे मी इथं आणि छान असा म्हणजे आईस्क्रीम बनवण्यासाठी मी इथं गुलाबी कलर वापरलेला आहे. आता मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर बघू शकता इथं मी आईस्क्रीम बनवण्यासाठी अमूलची इथं फ्रेश क्रीम यूज केलेली आहे. पण ही फ्रेश क्रीम लवकर बनवावी यासाठी इथं त्या बाऊलखाली मी इथं बर्फाचा तुकडा घेतलेला आहे. आता सतत असं ढवळत बघू शकता तुम्ही इथं आपली ही फ्रेश क्रीम किंवा ही या आईस्क्रीममध्ये आपण यूज करणार आहोत ना, त्यासाठी इथं फ्रेश क्रीम पूर्ण अशी फेटून घेतलेली आहे. आता बघू शकता आपली ही फ्रेश क्रीम पण पूर्ण असे फेटून झालेली आहे. ज्यूसरमधील पूर्ण आपलं हे मिश्रण या क्रीममध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघू शकता सर्व हे मिश्रण या भांड्यामध्ये टाकल्यानंतर पुन्हा एकदा चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. बघू शकता आपल्या आईस्क्रीमला मस्त असा गुलाबी रंग आलेला आहे. आता आपण हे भांडं किंवा हे मिश्रण फ्रीजरमध्ये ठेवून देऊया थोडा वेळ. त्यानंतर इथं आंब्याची आईस्क्रीम आहे त्यासाठी इथं मी बघू शकता मध्यम आकाराचे 2 आंबे घेतलेले आहे आणि या आंबे स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर या आंब्याची मधोमध आपल्याला जी कोय आहे ना किंवा बी ती इथं काढून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता मी आंब्याची चाकूच्या सहाय्याने अशी मधोमध पूर्ण या आंब्याची कोय असते ना ती काढून घेतलेली आहे. आता बघू शकता आंबा पूर्ण इथं रिकामा आहे. अशाच प्रकारे 2 आंबे मी इथं घेतलेले आहेत. हा आंब्या एका तांब्यावरती मी ठेवलेला आहे आणि आपण जे मिश्रण किंवा जी आईस्क्रीम तयार करून घेतलेली आहे ना ती आईस्क्रीम या आंब्याच्या मधोमध टाकायची आहे एका चमच्याच्या साहाय्याने. तर इथं आंब्यामध्ये पूर्ण ही आईस्क्रीम टाकून झालेली आहे. मी इथं घेतलेला आहे ॲल्युमिनियम फॉईल पेपर, जेणेकरून याच्या आंब्यामध्ये किंवा ही आईस्क्रीम बनत असताना याच्यामध्ये पाणी बिलकुल होऊ नये किंवा बर्फ जमा होऊ नये यासाठी इथं अशा प्रकारे ॲल्युमिनियम फॉईल पेपर असा पूर्ण मी इथं लावून घेतलेला आहे आंब्याला. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता पूर्ण अशाच प्रकारे दोन्ही आंब्यांना मी इथं aluminium foil paper ice cream टाकून सेट करून घेतलेला आहे. एका भांड्यामध्ये हे दोन्ही आंबे आपण ठेवूया आणि जिथे फ्रीजमध्ये बर्फ जमा होतो ना तिथं आपण हे 10 ते 12 तास हे आंबे असेच ठेवायचे आहे. पूर्ण बघू शकता जिथं बर्फ तयार होतो फ्रीजमध्ये तिथं ठेवायचे आहे. आणि बघू शकता आपली ही आईस्क्रीम पण ह्या आंब्यामध्ये पूर्णपणे सेट झालेली आहे. आता एका साल काढण्याच्या स्लायसरने इथं बघू शकता या आंब्याची साल काढून घेऊया. हवं तर तुम्ही चाकूने सुद्धा काढू शकता. दोन्हीही आंब्याची इथं साल काढून झालेली आहे. आता आंबा आपण कट करून घेऊया आणि कुल्फीच्या आकारामध्ये गोल आकारामध्येच मी हा आंबा इथं कट करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली आंब्याची कुल्फी तयार झालेली आहे अतिशय कमी वेळामध्ये आणि बाजारामध्ये मिळते पण त्यापेक्षा पण वेगळीच. बघू शकता इथं कॉम्बिनेशन पण खूप छान झालेलं आहे. आंब्याचा कलर आहे पिवळा आणि आईस्क्रीमचा रंग आहे गुलाबी. तर इथं छान अशी ही आपली आंब्याची किंवा mango कुल्फी तयार झालेली आहे. मंडळी फिनिशिंगसाठी इथं पिस्त्याचे बारीक काप वापरलेले आहे. अशी ही मँगोची कुल्फी. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करायला विसरू नका. मंडळी तुम्ही पण आंब्यापासून अशी ही कुल्फी नक्की बनवून बघा आणि आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. अजून नवनवीन कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.